नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण 7 ते 4 टिपक्यांची रांगोळी काढणार आहोत. मध्ये 3 ते 2 टिपक्याला आपल्याला क्रॉसमध्ये रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला वरच्या बाजूच्या टिपक्यांना जोडून घ्यायचं आहे. एक फुलाचा आकार तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर ह्याच्या आतमध्ये आपल्याला लाल रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही रंग घेऊ शकता. मी लाल रंग घेतलेला आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. आता पूर्णपणे आपण प्रत्येक पानांच्या आतमध्ये लाल कलर भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपलं फुलं तयार झालेलं आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला रंगसुद्धा भरून तयार झालेला आहे. आणि मधला सेंटरमधला रेष आपण क्रॉसमध्ये ओढल्यामुळे आपलं फुलं किती सुंदर दिसत आहे, आता बघू शकाल तुम्ही. त्याच्यानंतर त्याच्या आतमध्ये मी पिवळा रंगाचे थोडंसं रंग भरून तयार करून घेतलेलं आहे. मध्ये सेंटरमध्ये एक लाल रंगाचे टिपके ठेवलेला आहे. त्यानंतर वरच्या बाजूच्या दोन फुलांच्या मध्ये सेंटरमध्ये एक बॉक्स तयार केलेला आहे. त्या दोन्ही बॉक्समध्ये मी निळा रंग भरून तयार करून घेत आहे. लाईट निळा रंग घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही रंग घेऊ शकता. रेड आणि ब्ल्यू कलर किती सुंदर दिसत आहे, आता बघू शकाल तुम्ही. पूर्णपणे तयार झाल्यानंतर ही रांगोळी अजून खूप सुंदर सुरेख दिसतोय. आणि दाराबाहेर काढण्यासाठी अगदी साधी सोपी पारंपरिक पद्धतीची रांगोळी खूप सुंदर आहे. नक्की तुम्हाला आवडेल. जास्त वेळ जाणार नाही आहे, पटकन होणारी रांगोळी आहे. काढून बघा. आणि खूप वर्षानुवर्ष अशा प्रकारे रांगोळी काढत आलेला आहे आणि खूप सुंदर रांगोळी आहे. आता बघू शकाल प्रत्येक बाजूला आपण प्रत्येक दोन पानांच्या मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि त्याच्या आतमध्ये निळा रंग भरून तयार करून घेत आहे. तुम्ही तुमच्या कोणत्याही आवडीचा रंग घेऊ शकता. मी रेड आणि ब्ल्यूचे कॉम्बिनेशन छान दिसतोय, त्यामुळे मी हे दोन्ही रंग वापरलेला आहे. चला आता प्रत्येक बाजूचा आपला बॉक्स तयार झालेला आहे आणि आता ह्याच्या आतमध्ये आपण रंगसुद्धा भरून तयार करून घेऊया. आवडली का नाही? नक्की आवडले तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहे आणि आता ह्याच्या आतमध्ये आपण दोन बॉक्सच्या मध्ये सेंटरमध्ये क्रॉसमध्ये रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला जोडून तयार करून घ्यायचा आहे. प्रत्येक बाजूच्या असंच प्रकारे आपण एक डिझाईन तयार करून घेऊया. बघू शकाल आता किती सुंदर दिसत आहे आपलं. अगदी छोटी रांगोळी आहे आणि नाजूक रांगोळी आणि पटकन होणारी रांगोळी आणि जास्त अवघड काही नाही आहे. त्यानंतर बॉक्सच्या मध्ये सेंटरमध्ये एक पांढऱ्या रंगाचे ठिपके ठेवलेला आहे. त्यानंतर थोडंसं प्रेस करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर वरच्या बाजूला मी गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे आणि प्रत्येक आपण डिझाईन काढलेलं होतं त्याच्या आतमध्ये आपण रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. मी गुलाबी रंग घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही रंग घेऊ शकता. चला आता हे पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया आणि बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपला रांगोळी.
अजून एक रांगोळी आहे, असंच छोटी रांगोळी, दुसरी रांगोळी आहे 5 ते 3 टिपक्यांचं, ते सुद्धा खूप सुंदर रांगोळी आहे. आणि चला आता ही पूर्ण आपलं तयार झालेलं आहे आणि प्रत्येक बाजूचा आपण रंग भरून तयार केलेला आहे. आणि चला आता पूर्णपणे तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला ही रांगोळी? आवडली तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. आणि चला आता दुसरी रांगोळी बघूया. 5 ते 3 6 ते 2 टिपक्यांचं आहे आणि 6 ते 2 टिपके ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला क्रॉसमध्ये रेष ओढून घ्यायचं आहे प्रत्येक बाजूचं, खालच्या बाजूचं, वरच्या बाजूचं आणि आजूबाजूला. त्याच्यानंतर मध्ये सेंटरमध्ये अगदी छोटंसं पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे प्रत्येक रेषेमध्ये सेंटरमध्ये. आणि प्रत्येक बाजूचं आपण अशाच प्रकारे फुलांच्या पाकळ्या काढून घेऊया. आणि ही सुद्धा अगदी सोपी रांगोळी आहे आणि पटकन होणारी रांगोळी आहे. आणि चला आता ही सुद्धा आपला पूर्ण तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपण रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि ह्याच्या आतमध्ये मी हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. लाईट हिरवा रंग घेतलेला आहे. प्रत्येक पानांच्या आतमध्ये आपण रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. मी हिरवा रंग घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी लाईट हिरवा रंग घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर ह्याच्यामध्ये सेंटरमध्ये आपल्याला लाल रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे. आणि आता हिरव्या रंगामध्ये आपण लाल रंगाचे टिपके ठेवल्यामुळे किती सुंदर दिसत आहे. आता तुम्ही बघू शकाल पूर्ण तयार झाल्यानंतर तुम्ही बघा, नक्की आवडेल तुम्हाला. ही सुद्धा पटकन होणारी रांगोळी आहे. दाराबाहेर काढण्यासाठी आपल्याला छान सुंदर एवढंसं छोटीशी नाजूक रांगोळी छान दिसतोय. आणि आता प्रत्येक बाजूचा आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आता बघू शकाल पूर्णपणे आपला तयार झालेला आहे. त्यानंतर मी लाल रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून घेत आहे. आणि आता बघू शकाल आपले टिपके किती सुंदर दिसत आहे. त्याच्यानंतर प्रत्येक बाजूला एक एक टिपकं उरलेला आहे. आणि आता आपल्याला जोडून एक छोटंसं बॉक्स तयार करून घ्यायचं आहे चारी बाजूला. आणि आता दोन्ही वरच्या बाजूचं तयार झालेलं आहे आणि खालच्या बाजूला सुद्धा मी अशाच प्रकारे एक बॉक्सचा आकार तयार करून घेत आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी निळा रंग भरून घेत आहे. मी डार्क निळा रंग घेतलेला आहे. चला आता प्रत्येक बॉक्समध्ये आपण अशाच प्रकारे रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. चारी बाजूला मी निळा रंग भरून तयार करून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही रंग घेऊ शकता. ह्याच्या आतमध्ये मी निळा रंग घेतलेला आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला एक टिपक्या ठेवून प्रेस करून तयार करून घ्यायचं आहे. मी पांढऱ्या रंगाचे टिपक्या ठेवलेला आहे आणि थोडंसं प्रेस केलेलं आहे. आणि ही सुद्धा आपलं रांगोळी तयार झालेला आहे. कशी वाटली? आवडले तर अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. Thank you, bye bye.